प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास शेपूच्या भाजीचा झुणका करून दाखवणार आहे. बघा कशी ही ताजी ताजी हिरवीगार शेपूची भाजी आहे, तर हिचा झुणका मी तुम्हाला करून दाखवणार आहे. अगदी आगळा वेगळा, कधीच कोणी असा झुणका केला नाही तसाच झुणका मी आपणाला करून दाखवणार आहे. तुम्ही म्हणाल वाह वा, आपण असाच करत जाऊ, अशी पद्धत मी तुम्हाला शिकवते. ही शेपूची भाजी. आता शेपूच्या भाजीला मी काय काय साहित्य घेतलं आहे. शेपूच्या भाजीला कांदा, टोमॅटो, जिरं, हळद, मीठ आणि ह्या जो हिरव्या मिरच्या, लसूण आणि चार पाच शेंगदाणे कुटून घेतले, तर हे कुटून याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता सुरुवात काय करू. आता ही जी शेपूची भाजी आहे, ही शेपूची भाजी जितकी हिरवीगार दिसते तितकी ती थंड आहे. कारण आपला जर आपल्याला जर काही तणाव असला किंवा शरीरात जडजड होत असलं तर असं शांत वाटतं. तर अशा प्रकारची ही शेपूची भाजी ताजी ताजी धुवून घेतली, निवडून घेतली आणि आता मी तुम्हाला ते करून दाखवते. ते पहा, अगोदर तेल टाकायचं, दोन तीन पळ्या तेल टाकून द्यायचं. आपल्याला झुणका म्हटला म्हणजे तेलाची गरजच असते, तेलच लागतं. आता हे तेल तापू द्यायचं, तेल तापू दिलं आणि तेल तापू देताना मग आपण काय करायचं, जिरं टाकायचं. एवढं एवढं जिरं टाकायचं. गॅस फुल करायचा फोडणीला, फोडणीला गॅस फुल करायचा. केला फुल गॅस, तेल तापलं आहे. आता एवढं एवढं जिरं टाकायचं. पहा ते जिरं पण होत आहे, आता जिरं पण छान होत आहे. हे बघा जिरं लाल झालं, ते जिरं लाल झालं आहे ना, लाल झालं. आता जिरं लाल झाल्यावर कांदा टाकायचा, कांदा टाकायचा, कांदा फिरवायचा. आता आपण कांदा लाल होईपर्यंत फिरवू.
फिरवतच राहायचा कांदा, लाल होईपर्यंत फिरवायचा. फुल गॅस करायचा. आपलं टेम्परेचर काय करायचं, थोडं फुल ठेवायचं कांदा लाल होईपर्यंत. टेम्परेचर असं ठेवायचं. बघा किती स्वच्छ दिसत आहे कांदा. अजून व्हायचा आहे तो. आता हा कांदा होतोय, त्याच्याबरोबर काय टाकायचं, हे पण टाकायचं. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण असं याचा कूट करून घेतलाय. हिरवी मिरची आणि लसूण कुटूनच घेतलाय मी, मिरच्या कापल्या नाही तर कुटून घेतलं. लसूण भरपूर. आता हे टाकलं आहे हिरवी मिरची आणि लसूण. होऊ द्यायचं, टेम्परेचर फुल ठेवायचं, कारण आपलं हे होईपर्यंत टेम्परेचर फुल ठेवायचं, लाल कांदा होईपर्यंत. आता याच्यामध्ये काय टाकायचं, आपण अगोदर जिरं टाकलं, कांदा टाकला, मग हिरवी मिरची, लसूण कुटून टाकला आणि नंतर आता काय टाकायचं, टमाटर. होऊ द्यायचं, होऊ द्यायचं टमाटर. छान फिरवायचं, फुल गॅस ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा. हे चांगलं कुरमुरीत होऊ द्यायचं. होत आहे, कुरमुरीत होत आहे. आता याच्याकरता हळद टाकायची थोडी, हळद. हे बघा, हे अर्धा चमचा हळद टाकली मी, हे हळद. आणि मीठ अजून काय करू, मिठाचं नंतर टाकू. बघा हा लगदा कसा छान दिसतोय, खमंग खमंग वास येतोय. आता याच्यामध्ये परत काय करायचं, टेम्परेचर कमी, हरभऱ्याचं पीठ टाकायचं. झुणका येतो तो, काय आहे झुणका. मग हरभऱ्याचं पीठही होऊ द्यायचं, थोडा फुल गॅस करा, होऊ द्यायचं, होऊ द्यायचं. इतकं छान वास येतोय, खमंग वास येतोय असं. आणि ठसका सुद्धा होतोय. आता हे झालं. आता हा जो लगदा तयार झाला, आता याच्यामध्ये आपण काय करायचं, हे करायचं.
हे झालं कांदा, टमाटर, मिरची, लसूण, हरभऱ्याचं पीठ आणि मग हळूच आपली भाजी सोडायची. बघायला ताजी ताजी भाजी, थोडा टेम्परेचर कमी कमी. बघा आता मी टाकते ही भाजी. हे काय कोमेजून जाते, फिरवत राहतं, कोमेजून जाते हे. असं छान होतो याचं. हरभऱ्याचं पीठ टाकलं, खूप छान लगदा तयार होतो. आणि हे अशीच कढई घ्यायची आणि मग याचा छान छान असा लगदा तयार होईल, शिजलं जाईल. अजून टाकायची. हे भाजी एवढी पसरलेली दिसते किंवा जास्त दिसते, पण शिजल्यावर हे कमी होईल. शिजल्यावर काय होईल? कमी होईल. थोडं तेल टाकून द्यायचं. शिजल्यावर हे कोमेजून जाईल. जेवढी हिरवी भाजी आहे तेवढी थंड आहे शरीराला. याच्या हे जे शेपूची भाजी आहे याच्यामध्ये ए सी ई असं व्हिटॅमिन आहे, कॅल्शियम आहे. कॅल्शियममुळे माहिती आहे आपले हाडं मजबूत राहतात. आपले हाडं काय राहतात? मजबूत राहतात. तर ही जी मोठी जुडी होती हे एवढंच करते. खूप मोठी होती ही जुडी, एवढा लगदा तयार झाला. आता परत त्याच्यामध्ये काय टाकू आपण? भाजी टाकू, म्हणजे होऊन जाईल आपलं. टाकायची भाजी, बस एवढी भाजी बस. आता ही भाजी नको, खूप जास्त होईल ते. दोन जो मोठी जोडी होती, एकच जोडी पुरे होते आहे ना. आणि मग आता आपल्या ह्या झुणक्याचा वास येतो आहे. आणि मी काय करते आता, झाकण ठेवते. पाच मिनिट आपण झाकण ठेवलं, ही भाजी कोमेजून जाईल. आणि तुमचा एक कांद्याचा, एक वाटी हरभऱ्याच्या पिठाचा, मिरची आणि याचा झुणका कसा तयार होतो तो बघा, एकदा खाऊनच बघा. आणि वास सुद्धा सुंदर येतो आणि आरोग्याचे ते इतके उपयोग आहे. आता मी गॅस कमी करते, गॅस कमी.
टेम्परेचर कमी म्हणजे आपला झुणक्याला काही वांधा नाही. सुंदर सुंदर झुणका तयार होईल. आता मी काय करते, टेम्परेचर कमी आहे, पाच मिनिट आपण काय करू, झाकण ठेवू. झाकण ठेवायचं पाच मिनिट. हरभऱ्याचं पिठानं, हरभऱ्याचं पीठ हे पौष्टिक असतं आणि जे आपण शेपूची भाजी खाल्ली तर काय होतं, पचनाला सुलभ जातं. आपण जे काही खातो ते पचनाला सुलभ जातं. अशा प्रकारे बघा ती केवढी जास्त दिसत होती भाजी, तेव्हा जर आपण मीठ टाकलं असतं तर खारी झाली असते. आता बघा हा इतका लगदा तयार झाला, याला एवढंच मीठ टाकायचं म्हणजे खारी व्हायला नको. अशा प्रकारे हा याचा झुणका केला मी. हे हलवूनच द्यायचं आणि पाच मिनिट आता झाकण ठेवते. पाच मिनिट झाकण ठेवलं म्हणजे टेम्परेचर कमी. हे असं झाकण ठेवायचं आणि टेम्परेचर बघा इतकं आहे. हे बघा टेम्परेचर एवढं आहे. होते आता आपली भाजी. आपण आता काय करायचं, पाच मिनिट राहू द्यायचं असं. बघा आता हे जवळजवळ अजून टेम्परेचर सुरूच आहे. जवळजवळ हे व्हायला दहा मिनिट लागले. हे बघा हे झाकण उघडते, इथं ठेवते आणि दहा मिनिट होऊ दिलं हे, तेव्हा असा लगदा तयार झाला. हरभऱ्याचं पीठ आहे, सुगंधित वास येतो आहे त्याचा. आणि सगळं प्रकारचं कांदा, टोमॅटो, हरभऱ्याचं छोटी वाटी पीठ, मिरची, अजून लसूण कुटून टाकलेला आणि अशा प्रकारे हा शेपूच्या भाजीचा आरोग्यदायी फायदे आपल्या शरीराला खूप होतात. अशी ही ताजी ताजी शेपूची भाजी ही अशी तयार झाली. मी दहा मिनिट टेम्परेचर उतरली. आता हा गॅस बंद करते. हे बघा आता याच्यामध्ये काढू आपण. हे बघा याच्यात काढायचं.
कसा कसा सुगंधित वास येतो. लसूण आहे, कांदा आहे, टमाटा आहे आणि असा हा शेपूच्या भाजीचे आरोग्यदायी फायदेसुद्धा खूप आहे. तर अशा प्रकारचा हा आपला हरभऱ्याचं पीठ घालून केलेली शेपूची भाजी आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आणि अशा प्रकारचं हे हरभऱ्याचं पीठ घालून केलेली शेपूची भाजी मी आता याच्यावर कोथिंबीर टाकायचा आणि थोडा कोथिंबीर असला तर चांगलं दिसतं. तर अशा प्रकारे ह्या शेपूच्या भाजीचे आरोग्याच्या दृष्टीने खूप भाजी आहे. शेपूची भाजी खाण्याचे फायदे असे की ती व्हिटॅमिन सी, ए, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियमचे एक चांगला स्रोत आहे. अँटीऑक्सिडंट्स अँटीऑक्सिडंट्स असल्याने आपल्या शरीरातसुद्धा अँटीटंड होतो, ॲक्सिडेंट होतो आणि शरीर तणावमुक्त राहतं आपल्या. कारण ही हिरवी भाजी असते, थंडगार असते आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरात जळजळसुद्धा होत नाही, पचनाला सोपी जाते, रोगप्रतिबंधकारक आहे. तर अशा प्रकारची ही शेपूच्या भाजीची हरभऱ्याचं पीठ घालून केलेली रेसिपी तुम्ही कृती पाहिलीच आहे. तुम्ही पण अशीच करा आणि बोट चाटून खा, पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तरी ती खूप टेस्टी लागेल. तर अशीच रेसिपी हरभऱ्याचं पीठ घालून, टमाटर घालून, कांदा घालून आणि हिरवी मिरची लसूण ठेचून मी जसं करून दाखवलं ती कृती करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.